साधारणतः साहित्य संमेलन म्हणल्याच्या नंतर Maharashtra त एका गोष्टीची चर्चा सुरू होते, राजकारण्यांचा इथं काय संबंध, आणि त्या संबंधीचं लिखाण हे गेल्या काही दिवस चालतं. यंदा काही अजून झाले नाही, काही झालं मला माहिती नाही, मी बारकाईने बघतोय, पण कुणी याच्या हल्ली लिहिलं. खरं म्हणजे तर राजकीय नेते आणि संमेलन यांचाही काही संबंध आहे. माझं स्वच्छ मत आहे की राजकीय नेत्यांनी संमेलन मंचावर यायला पाहिजे नाही, या संबंधीचा वाद दरवर्षी कशाला करायचा? राजकारण आणि साहित्य यांच्यातील परस्पर प्रभाव हा दुसरा आहे. बाळ गंगाधर टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू, अटल बिहारी वाजपेयी, यशवंतराव चव्हाण अशांची नावं घेता येतील की त्यांनी या सगळ्या क्षेत्राला प्रतिष्ठा दिली. कलेला राजाश्रय लाभला नाही तर राजांनी साहित्यकला जोपासली. बुधभूषणकार छत्रपती संभाजी महाराज हे त्याचं उलटं उदाहरण आहे. एकूणच राजकारण आणि साहित्याची फारकत होऊ शकत नाही, ते परस्परांना पूरक होऊ शकतं. Maharashtra त साहित्य प्रांतातून राजकीय आखाड्यात उतरलेले आचार्य प्रल्हाद केशव अत्रे विरोधी पक्षाचे प्रबळ नेते म्हणून आजही त्यांचा अभिमान आपल्याला आहे. निसर्ग कवी नादो महानोर विधिमंडळात आले. भाष्य कविता लिहिणारे रामदास सोनवणे विधान परिषदेचे सभासद झाले. उपराकार लेखन माने हे आले तर त्याची तक्रार विधिमंडळात कोणी केली नाही. गदी वाजपूरकर यांच्या साहित्य क्षेत्रातील योगदानाची चर्चाच होऊ शकत नाही. त्यांनी लिहिलेले गीत रामायण आजही मराठी माणसाच्या ओठावर आहे. अयोध्यातील राम मंदिराच्या उभारणी काळात सुद्धा Maharashtra मध्ये सगळीकडे ऐकू येत होतं ते गदिमांनी लिहिलेलं गीत रामायण, आणि त्यामुळं या वादावर एकदा पडदा पडेल अशा प्रकारची अपेक्षा आपण या ठिकाणी करू इच्छितो. वाचन संस्कृती वाढवली पाहिजे. पूर्वी पुस्तकासाठी ग्रंथालयावर अवलंबून राहावं लागेल, आज साधनं वाढली, परंतु आता वाचनाला अनेक पर्याय आले.